नमस्कार मंडळी, तर राम राम. कसे आहात सगळे? मजेत? तर आम्ही पण एकदम निवांत. तर आज काय विशेष, आहे ते तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. तर तुमचं काय विशेष आहे ते मला नक्की कळवा. तर चला, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, लाईक, शेअर आणि छान छान कमेंटसुद्धा करा. तर आजचा vlog खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि सोबत आपल्या आहेत बघा RohitKartoyVlog चॅनलचे ओनर. सो खूप इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग गोष्टी आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. तर आत्ता आम्ही आहोत बारामतीमध्ये क्लॉक टॉवर पार्कच्या शेजारी, म्हणजे एक्झॅक्ट तिथेच क्लॉक टॉवर पार्कच्या तिथे कॅनलच्या शेजारी. सो मुलांसोबत आलेलो आहोत आणि आपल्या एका न्यू व्लॉगरला आपल्या बारामतीची सफर करण्यासाठी घेऊन आलोय. तर बघूया की त्यांचा कसा एक्सपिरियन्स असणार आहे, त्यांना काय वाटतंय, कशी वाटते बारामती. पुढच्या म्हणजे व्लॉगमध्ये पुढे तुम्हाला कळेलच त्यांच्या काय हे आहेत, ओपिनियन आहेत किंवा त्याचा काय एक्सपिरियन्स आहे बारामतीबद्दल. सो आपण आजच्या व्लॉगमध्ये जाऊन घेऊया, कारण मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की त्याने बघितलंच नव्हतं. <laughs> मग जिथं आपण राहतो जस्ट तिथलं वातावरण फक्त बघितलेलं. सो ज्या काही गोष्टी आहेत आता बाहेरच्या, तर बघूया कितपत आवडत आहेत. Bye, stay continue. मग कसं वाटतंय लय दिवसातून फिरायला येऊन?
मस्त वाटतंय आणि असं गेलं पाहिजे थोडं. एक 8 दिवस जास्त राहिलं, 8-15 दिवसातून एकदा तरी असं फॅमिली बरोबर.
मनामनाचं ओझं खाली होतंय होतंय का नाही?
मस्त वाटतं बाहेर आल्यानंतर फिरायला, भारी वाटतं छान निसर्गरम्य वातावरणामध्ये.
रिफ्रेशमेंट.
परवाच आमच्या कंपनीमध्ये स्ट्रेस मॅनेजमेंटचं हे झालं होतं.
ऍक्च्युली त्याचा हा इम्पॅक्ट आहे असं म्हटलं तरी चालेल मग, आहे की नाही?
नाही, खरंच ते डॉक्टर करंदीकर म्हणून होतं, त्यांचं खूप छान व्याख्यान होतं.
हा.
3 तास त्यांनी पहिल्यांदा आम्हाला बोर झालं होतं.
हम्म.
तसं त्या व्याख्यानचं ते ऐकूनच स्ट्रेस आला होता अगोदरच, की आता 3 तास तिथे बसायचं आहे ट्रेनिंग हॉलमध्ये आणि ते.
हम्म.
पण जेव्हा ॲक्च्युअली ते चालू झालं ट्रेनिंग म्हणजे किंवा त्यांचं व्याख्यान, डॉक्टर आहेत ते, नवरा बायको आहेत दोघं पण, 60+ आहेत दोघं पण.
हम्म. हम्म.
रिटायरमेंट नंतर त्यांनी ते चालू केलं.
हम्म.
खूप छान बोलतात ते. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, दिलाय त्यांनी.
नाही, त्यांनी सांगितलं काय ती सांग.
त्यांनी सांगितलं हॅपी वाईफ तर happylife.
happy life. पण ह्याचा अर्थ नेमका काय आहे? असं नाही की वाईफ हॅपी असली तर लाईफ हॅपी, वाईफला हॅपी ठेवा तर लाईफ हॅपी होईल, असं असणार त्याचा अर्थ.
नाही नाही, तसं नाही सांगितलं त्यांनी. वाईफच हॅपी पाहिजे असं सांगितलं त्यांनी.
हा, हा, हा.
म्हणजे कोणाची असं <laughs>
हम्म, हम्म. त्यामुळं त्याचा पॉझिटिव्ह.
नाही, फॅमिलीसाठी वेळ द्या. काम हे ते होतच राहतं, काम हे आयुष्यालाच आहे.
आता आता
पण आपली मुलं एकदा लहानची मोठी झाली की झालंच, परत आपल्याला तेवढा वेळ भेटतो का आपल्या आई-वडिलांच्या बरोबर? त्यामुळे जोपर्यंत मुलं लहान आहेत काय आहेत तोपर्यंत त्यांना तर पूर्ण वेळ द्या फॅमिलीसाठी. मी तर म्हणतो काम हे होतच राहणार आहे, काम करावंच लागणार आहे, काम काय कोणाला चुकत नाही, त्याशिवाय काही चालत पण नाही, हे पण मान्य आहे. पण त्यातून आपल्या लहान मुलं बाळं, आपली फॅमिली यांच्यासाठी वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. असं या ट्रेनिंगचं नाही, ट्रेनिंगमध्ये तर सांगितलंच ते, पण त्यापेक्षा आत्ताच जेव्हा आपल्या म्हणजे व्यावहारिकदृष्ट्या आपण बघतो तर ते वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे फॅमिलीसाठी. पैसा हा येतो जातो, पैसाचं काय, हां कसं होतंय आजकाल एवढी धावपळ चालली ना माणसांची की माणूस हा जगणंच विसरून गेला पूर्ण.
आता रिसेंटली ज्या काही गोष्टी घडतायत, प्लेन क्रॅश अँड ऑल, म्हणजे काही दिवसांचा भरोसा नाही.
फक्त त्याच्या डोक्यामध्ये सकाळी उठलं की रात्री झोपेपर्यंत माझं हे झालं, ते झालं, ते झालं, हे राहिलं, असं करायचं आहे, तसं करायचं आहे, एवढ्या वाजता उठायचं, एवढ्या वेळ मला ही बस पकडायची, तेवढ्या वेळात मला तिथं जायचं आहे, तिथं पोहोचायचं आहे, तिथून सुटलं की ते असं एक फिक्स म्हणजे एक चौकटीमध्ये अडकलाय माणूस तो पूर्ण.
कळलं का?
तर माणसानं कसं, हा आयुष्य एकदाच आहे, माणसाचं जीवन एकदाच.
तू आता जगून घे.
हा ते पण आहे, लग्न होईपर्यंतच काय असेल ते नाही, ते मनाची गोष्टी झाले. लग्नानंतर पण ते आता म्हणतात माणसं मस्त लग्न होईपर्यंत, तसं काय नसतं. सगळ्याच गोष्टीचा अनुभव आला पाहिजे आयुष्यामध्ये. सगळा आलोय जन्माला तर ते सगळ्या गोष्टींचा हेच करून जायचं.
हम्म.
संसार, फॅमिली, आई वडील, काम, जॉब, सगळं तेवढंच महत्त्व आहे, तेवढाच पैसा महत्त्वाचा आहे.
ए इकडे.
पण त्या याची सांगड घालता आली पाहिजे. फक्त पैसा पैसा करून पण काही उपयोग नाही.
तर थोडक्यात पब्लिक स्पीकिंगचा जास्त ह्यांना एक्सपिरियन्स आहे माझ्यापेक्षा, मला थोडंसं कमी आहे. मी कसं आहे, माझं कम्फर्ट झोन माझे मित्र आहेत, ते जर माझ्यासोबत असेल तर मी कुठे पण काही पण बडबडू शकतो, मला त्याचा काही हे नाही. CSMTला पण मी ते ट्राय केलं आहे की ते होते म्हणून मी बोलू शकत होतो. जेव्हा मी एकटा असायचो, जेव्हा मग कुठे पुढे मागे स्टेशनवर इकडे तिकडे, तर मला बोलता येत नव्हतं. दोन्ही vlog वेळा तेच झालं, म्हणजे CSMTचाही आणि अजून एक vlog होता जिकडे मी गेलतो तिथे सुद्धा तसंच झालं. पण काय हरकत नाही. बाकी आता मी ट्राय करेन की पुन्हा येईन, म्हणजे आता पुन्हा गिअरअप करायचं आहे व्यवस्थितपणे. आणि हा तर आता फर्स्ट vlog आहे पब्लिक स्पेसेस म्हणजे विदाऊट कॉलेजचा. बघू आता काय होतं, let's go. तर इकडे आता आम्ही आलेलो आहोत ब्रिजवरती व्यवस्थितपणे. इकडे ब्रिजवरती प्रॉपर रॉक्स आहेत, इकडे कॅनल आहे थोडं, ते ड्रॉइंग वगैरे मस्त आहेत. आणि इकडे तुम्ही सनव्ह्यू बघू शकता, सनव्ह्यू प्लस क्लॉक टॉवर जो आहे तिकडे तो. बाकी एकदम व्यवस्थित आहे. इथे लाईट्स आता जेव्हा चालू होते तेव्हा अजून भारी दिसत. अजून अंधार तसं झालेलं नाही पुरेसा, पण काय हरकत नाही. बाकी ड्रॉइंग्स मस्त आहेत आणि कॅनलचा हा जो व्ह्यू आहे तो पण भारी आहे. Let's go. So मित्रांनो, आता हा कॅनल आहे पूर्ण व्यवस्थितपणे. आता हलका हलका लाईटिंग व्हायला लागलं आहे, बट असा विषय आहे तर आम्हाला निघावं लागेल, लेट झालं आहे. कारण की वाजलेले आहेत 7:30 आणि त्या घड्याळात पण वाजलेले आहेत 7:30. आणि जसं आम्ही आधी बोललो, दिदी राहते खूप लांब, ऑलमोस्ट 12-13 किलोमीटर्स लांब फ्रॉम सिटी सेंटर, आणि गाडी नाही भेटणार परत आम्हाला जायला. So we need to go. So चला जाऊया, let's go. दिदी खाली थांबले सॉरी. इथून मस्त पायऱ्या बिऱ्या आहेत. म्हणजे एक गोष्ट व्यवस्थित आहे की पब्लिकला पूर्णपणे कम्फर्टचा विषय, म्हणजे अजिबात कुठे अलीकडे पलीकडे जायची गरज नाही किंवा जुगाड करण्याची गरज नाही. डायरेक्ट रस्ता दिलेला आहे मोकळा आपल्याला व्यवस्थितपणे जाण्यासाठी. So that is quite a good thing. आणि चला आता रस्ता आलाय, तो आता आपल्याला रेकॉर्डिंग बंद करायची आणि गप चालायचं. Let's go. तर हा काय काय आहे?
महाराजा
महाराजा हॉल. दीदीला इथे काय माहित का जायचंय, काय विषय नक्की तिथे?
महाराजा डायनिंग हॉल.
अच्छा, जेवणाचं आहे का तिथे? थोडक्यात हॉटेल आहे बहुतेक ते.
Yes.
आणि आपण का थांबलो इथं?
आपण डिनर करायला.
डिनर.
इकडं? हा, घरी नाही जायचं का? अरे देवा, कशाला?
Pure vegetarian.
Pure vegetarian काय महाग असेल, पण एवढं बघून वाटतंय महाग असेल.
देखेंगे, चलो अंदर.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत हॉटेल महाराजामध्ये आणि इकडे ते नॉनस्टॉप आणतच चाललेत काय ना काहीतरी. बघा, इकडे आता हे सगळं आणलंय, अजून हे पण आहे. हे सगळे दाजींकडून ट्रीट भेटले आम्हाला व्यवस्थितपणे, त्यांच्याकडून अनलिमिटेड थाळी भेटली व्यवस्थित. इकडे दिदी, अनिश, अर्णवी आणि दाजी, आम्ही सगळे आहोत इथे आता व्यवस्थितपणे. आणि आता खायचंय, let's go, खाऊयात. अनिश पापड दाखवतोय, <laughs> बघूया आता कसं काय आहे. तर इथे आता सर्व डिशेस वगैरे आहेत. हॉटेल तसं एक नंबर आहे, म्हणजे दिसायला एकदम ॲस्थेटिक आहे. मी असं पहिल्यांदाच कुठल्या तरी हॉटेलमध्ये आलेलो आहे, लय भारी वाटतंय. काका अजून एक आले घेऊन.
महाराजा हॉटेल, महाराजा संभाजी महाराज त्यांचं कसं महाराज आहे तसं.
<laughs> व्यवस्थितपणे.
बारामतीतलं व्हेजिटेरियन मधलं एक नंबर हॉटेल आहे. Pure veg,
vegetarian, मला व्हेजिटेरियनच पाहिजे. ग्लास काढ, ग्लास काढ. हा,
प्युअर Vegetarian आहे ते.
Pure veg.
Pure vegetarian. माझ्यासारख्या माणसाला पाहिजे असं व्हेजिटेरियन रेस्टॉरंट, नाहीतर वाट लागत.
पुरणपोळी आहे ना?
आता आपण आलेलो आहोत डिनरसाठी. छानपैकी फिरलो इकडे तिकडे थोडंफार. आणि कसे वाटलं बारामतीचं जेवढं काही फिरलो तेवढं
मला?
भारी वाटलं. आणि सो आता हे आहे प्युअर व्हेजिटेरियन. सो आम्ही प्युअर व्हेजिटेरियन हॉटेल बारामतीमधील महाराजा हॉटेलमध्ये आलेलो. सो बघूया त्यांना कसं वाटतंय सगळं.
तर एकंदर गाईज असा हा छान फन अँड एन्जॉयमेंटचा vlog होता. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आम्ही छान जेवण करून आलेलो आहोत आणि इथे मस्तपैकी आईस्क्रीम घेणार आहोत आणि मग घरीच जायचं आहे. सो आजचा vlog इथेच मी एंड करते. भेटू लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, भेटू लवकरच. Stay tune.